मना जे घडी राघवेवीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली। रघुनायका वीण तो शीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनि पाहे। श्लोक क्रमांक शेहेचाळीस या चिंतनामध्ये समर्थ असं म्हणतात की मना जे घडी राघवे वीण गेली। घडी म्हणजे क्षण. जो क्षण रामाशिवाय गेला, रामचिंतनाशिवाय गेला, रामस्मरणाशिवाय गेला, रामाच्या अनुसंधानाशिवाय गेला, राम भक्तीशिवाय गेला, तो क्षण गेला. लक्षात ठेवा, जगातल्या विश्वातल्या कुठलीही वस्तू पुन्हा प्राप्त करणं एक वेळ शक्य होऊ शकतं, पण गेलेला क्षण, गेलेली घडी आणि गेलेला शब्द हा कधीही परत येऊ शकत नाही. ती घडी कधी येणार, तो क्षण कधीच येणार नाही. आयुष्यामध्ये सगळं परत पुन्हा पुन्हा काही गोष्टी घडू शकतात, येऊ शकतात, प्रयत्नांती होऊ शकतात, पण गेलेली वेळ, गेलेली घडी, गेलेला शब्द आणि गेलेला आपल्यातला उच्चार आणि तो क्षण कधीही परत आपल्याला अनुभवता येणार नाही. आणि म्हणून एका गोष्टीवरती आपण इथे चिंतन करावं की जे गेलेला क्षण हा सुखाचा होता की दुःखाचा होता मला माहीत नाही, आपल्याला माहिती नसतं. कदाचित दुःखाचा दुःखाचा असू शकतो, कदाचित सुखाचा असू शकतो, कदाचित आनंदाचा असू शकतो. कुठल्याही प्रकाराने गेलेला क्षण आपल्याला अनुभव अनुभवताना तो माहिती असतं. पण याचा अर्थ काय? याचा अर्थ जरी चांगला क्षण होता, जरी आनंद होता, तरी तो पुन्हा मिळणार नाही. दुःख, संकट, माणसं उगाळत बसतात अशी कोळशासारखी, ते काळच होतं किती उगाळलं तर. आता दुःखाचा क्षण होता, दुःखाची घडी होती, गेली निघून. म्हणजे याचा अर्थ असा की सुख, आनंद आणि दुःख हे कधीही कायमस्वरूपी राहण्यासाठी असत नाही. याच्यातून हे जरी लक्षात घेतलं तरी खूप आनंद होईल.
दुःखाचा क्षण पुन्हा नवीन क्षण एखादा येऊ शकतो, दुःखाचा येऊ शकतो, सुखाचा येऊ शकतो, आनंदाचा येऊ शकतो, पण गेलेला दुःखाचा क्षण हा पुन्हा मी किती जरी म्हटलं की मला ते दुःख परत हवंय असं म्हणणार नाही. पण समजा असं गृहीत धरून चाला की तो दुःखाचा क्षण परत पुन्हा येणार नाही, म्हणजे याचा अर्थ दुःखही जात असतं, सुखाचा क्षणही जात असतो. म्हणजे सुख सुख म्हणत आहे दुःख ठाकोनी आले, हे घडतं, हे समर्थांनी अनुभवाने सांगितलेलं आहे. इथे समर्थ असं या श्लोकामध्ये म्हणतात की जी घडी, जो क्षण, जो श्वास रामाशिवाय निघून गेला, मना जे घडी राघवेवीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रामाच्या चिंतनामध्ये जर क्षण गेलेला असेल तर ठीक आहे, रामाच्या क्षणा आनंदात गेलाय तो, पण रामाशिवाय गेलेला क्षण ही तुझ्या आयुष्यातलं कधीही न भरून निघणारं नुकसान आहे, कधी न भरून निघणारी ती हानी आहे, कधी न भरून निघणारं ते नुकसान कधीच भरून निघत नाही. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. हानी म्हणजे नुकसान, हानी म्हणजे आपला तोटा करून घेतलेला आहेस तू, तू स्वतः ते झीज झिजलं नाही त्याच्यासाठी, ते ती घडी तो क्षण निघून गेला. ज्यांनी आपुली ते तुवा हानी केली. म्हणून समर्थ म्हणाले रघुनायका विण तो क्षीण आहे. रघुनायकाशिवाय, राघवाशिवाय, रघुपतीशिवाय, रामाशिवाय जो जो क्षण असेल, जी जी गोष्ट असेल, ज्या ज्या घटना असतील, त्या केवळ आणि केवळ मनाला क्षीण होण्यासाठीच असतात. मनाला क्षीण होतो. सुखाच्या क्षणामध्ये आपल्याला आनंद वाटतो, सुखाचा क्षण घेताना बरं वाटतं, पण सुखाच्या क्षणामध्ये सुद्धा दुःख सामावलेलंच असतं. कदाचित त्याची आपल्याला चाहूल नसते किंवा त्याची आपल्याला कल्पना नसते. पण हे लक्षात ठेवा की सुखाचा क्षण अनुभवत असताना दुःख सोसण्याची तयारी ठेवूनच सुखाचा अनुभव घ्यायचा. रोज गोड खाल्लंय, रोज पाच पक्वान्न खाल्लीत, लक्षात घ्यायचं की पुढे काही काळानं, कालांतराने आपल्याला शुगरला सामोरं जावं लागणार आहे. खूप संताप, खूप चीड, खूप उद्योग, खूप व्यवहार, खूप पैसा पैसा, खूप नको तितकी धावपळ, खूप घामाघूम होणं, खूप त्याच्यासाठी धडपड धडपड करणं. लक्षात ठेवायचं, पुढच्या काळामध्ये आपल्याला याच्यासाठी किंवा याच्यातून निर्माण होणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याची मनात तयारीच ठेवावी लागते. याचा अर्थ मी वाईट बोलतोय असं नाही, याचा अर्थ मी कुठेतरी वाईट चिंतन करतोय असं नाही, हे लक्षातच ठेवायचं. म्हणजे मग ती सुखाची घडी अनुभवताना खरं सुख अनुभवायला मिळेल. दुःखाची आपण चाहूल लक्षातच घ्यायची. म्हणजे याचा अर्थ नकारात्मकता नव्हे, याचा अर्थ दुःख समोर ठेवून सुखाचा आनंद घ्यायचा कसा घेणार?
असं घेता येत नाही, पण तो घेता येता आला पाहिजे, तो घेण्याची सवय लागली पाहिजे, तो घेण्याची आपली इच्छा असली पाहिजे. म्हणून सुखाच्या वेळेला सुद्धा लक्षात ठेवा की दुःख येणार आहे. अति दुःख आहे, अति संकट आहे, अति त्रास आहे, अति ताणतणाव आहे, अति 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 सगळं अति असं म्हटलं की त्याला बरं वाटतं. पण ते सुद्धा जाण्यासाठीच आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दुःख आलं की समजायचं ते जाण्यासाठी आलेलं आहे. म्हणजे सुखाचा अनुभव घेताना याची आपल्याला कुठेतरी प्रचिती घेणं गरजेचं असतं. म्हणून समर्थ म्हणाले रघुनायका वीण तो क्षीण आहे, आणि म्हणून जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. अत्यंत दक्षता असली पाहिजे. समर्थांनी त्याचं वर्णन केलंय की सावध, साक्षपी आणि दक्ष तयास तात्काळची मोक्ष. मोक्ष म्हणजे काय तर मुक्ती. मोक्ष म्हणजे त्याच्यातून सुटका, मोक्ष म्हणजे त्याच्यातून बाहेर पडणं, मोक्ष म्हणजे त्याच्यातून आपण कुठेतरी त्याचा त्याग करणं. आणि त्याच्यासाठी समर्थ म्हणाले की ज्याच्या संगतीमध्ये तू आहेस, आता आपण देहाच्या संगतीमध्ये आहोत. देह शाश्वत आहे का? नाही. मन शाश्वत आहे का? नाही. बुद्धी शाश्वत आहे का? नाही. चित्त शाश्वत आहे का? नाही. अहंकार शाश्वत आहे का? नाही. मग मी ज्याच्या संगतीमध्ये आहे ते काहीच खरं नाहीये, मग मी कशासाठी सुखाची अपेक्षा ठेवू? मग ज्याच्या संगतीतून मला लाभच नाहीये, मग ती संगती मग का ठेवायची? म्हणून समर्थ म्हणाले की त्याच्या संगतीतून बाहेर पडण्यासाठी राम तुझ्या अंतःकरणामध्ये स्थिर कर, रामाची उपासना स्थिर कर. म्हणजे तुला जे असे त्रासदायक असणारे जे विषय आहेत ते त्याचा राम बघेल काय करायचं. तू मनापासून त्याग करण्याची इच्छा व्यक्त कर, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग डोक्यामध्ये ठेव, तुला प्रयत्न त्याप्रमाणे तू प्रयत्न कर, तुझ्या या प्रयत्नांना शंभर टक्के राम साथ देईल. की ज्याच्यामध्ये तुझा यत्किंचितही त्याच्यामध्ये स्वार्थ नाहीये, हे राम तपासून पाहिजे. संतांनी हे सांगितलं, समर्थांनी हे सांगितलं, कुठलाही त्यांच्यामध्ये एक अंशात्मकही स्वार्थ नव्हता, म्हणून चारशे वर्षानंतर सुद्धा हे चिंतन होतंय. लक्षात घ्या, आपण चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा आज मनाचे श्लोक इतके प्रचंड आपल्याला ऊर्जा देणार आहेत.
दासबोध एवढा ऊर्जा देणार आहे. मग समर्थांचे विचार चारशे वर्षापूर्वी समर्थांनी सांगितले ते आजही आपल्याला लागू पडतात, आजही आपल्याला आवडतात, आपल्याला आजही ते स्वीकारावसे वाटतात. म्हणजे त्या विचारांच्या पाठीमागे किती निस्वार्थपणा होता, किती कल्याणाची भावना होती, किती त्यांचा स्वतःचा त्याग होता, किती त्याच्या पाठीमागे शिष्याच्या भक्ताच्या तळमळीची कल्याणाची आर्तता त्याच्या पाठीमागे होती, हे लक्षात घ्या. उगीच नाही संतांचे विचार आम्हाला आज पटत, पण आम्हाला पटतात, पण आम्हाला ते वटत नाहीत. आम्हाला पटलेले असले तरी सुद्धा आम्हाला ते वटता येत नाही. म्हणजे त्याचा स्वतः आम्हाला स्वीकार करावा असा वाटतोय, छान वाटतं, ऐकायला बरं वाटतं, करायला बरं वाटतं. काही काही लोक तर म्हणतात, बाबा तुम्ही काय नाही हे सांगता ना ते आम्ही ऐकायचं काम करतो, आम्ही काय स्वतः काय करू शकतो ते सांगा, आम्हाला हे बाकीचं काही जमणार नाही. अशी सुद्धा काही माणसं असतात. पण हे बाकीचं तुम्ही किती काय केल्याने काय होईल हे नाही सांगता येत, पण समर्थांचे आणि रामाचे विचार मात्र आत्मसात करून त्याप्रमाणे आपण आपला ही देह नौका, हा देहाचा नौका प्रवास, समुद्र मार्गी प्रवास, सागर मार्गी प्रवास सुखरूपपणानं पैल तीरावरती नेणारे आपले सद्गुरू आणि श्री रामराय आणि समर्थ असतात, हेच या चिंतनातून सांगायचं.